नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील जुगनी गावातील शेतकऱ्यांनी वनपट्टा दाव्यांसाठी शहादा उपविभागीय अधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर करून महिने उलटून देखील प्रकरण निकाली काढत नाहीत. तर जुगनी गावातील शेतकऱ्यांनी 70 किलोमीटर अंतरावरून वारंवार येत असून फक्त आश्वासन दिले जाते. त्याकरिता वनपट्टा दाव्या लवकरात लवकर निकाली काढण्यात यावे याकरिता शेतकऱ्यांचे उपविभागीय कार्यालयाच्या आवारात दिनांक 23 तारखेपासून बेमुदत मुक्कामी उपोषण सुरू केले असता यात उपोषणकर्ते कोणी आजारी आहेत तर कोणाच्या घरात गरोदर महिला आहेत तर काहींची लहान लहान बालकांना 70 किलोमीटर अंतरावर सोडून उपोषण करीत आहेत.
मी दिलवर गोवाल पाडवी, राहणार जुगणी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. आम्ही इथे उपविभागीय कार्यालय शहादा इथे वन हक्क संदर्भाने वेळावेळी पाठपुरावा करून देखील आमची कोणतीही दखल घेतली नाही किंवा प्रत्यक्ष भेटून त्यांना म्हणलो किंवा काही सगळं पाठपुरावा करून करून थकलो आम्ही. शेवटी इकडे तिकडे चक्कर मारायला लागलो आम्ही. मग शेवटी सगळं ग्रामस्थ जुगणीचे जे अक्राणी तालुक्यातले जुगणीचे ग्रामस्थ आहे यांनी शेवटी फिरून फिरून नाईलाजाने एक असा निर्णय घेतला की आपण फिरण्यापेक्षा इथे बसू म्हणून त्यांना पत्र देऊन मग आम्ही इथे बसलो. आम्ही 23 तारखेपासून म्हणजे हा दुसरा दिवस आहे, दुसरा दिवस आहे तरी ते साहेबांचं म्हणणं आहे की आम्ही आधी काल म्हणले होते ते 8 दिवसात पूर्ण निकाली काढून देऊ असं. ते म्हणजे आमचं जे म्हणणं आहे की आमचं म्हणणं काय आहे की ते एवढ्या दिवसामध्ये आधी सुद्धा त्यांना 5 दिवस दिलेले होते, आधी उपोषणाला बसलेले होतो. मग त्या आधी उपोषणाला जेव्हा बसलो होतो 2 महिन्या आधी, तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की आम्ही 8 दिवसा किंवा 10 दिवसाच्या आत तुमचे पूर्ण निकाली काढून देऊ म्हणलं होतं. मग ते 10 दिवस बी संपले. 10 दिवस संपल्यानंतर त्यांना 2 महिने दिले, त्या 2 महिन्यात पण काम झालेले नाही. त्यांच्यानंतर आम्ही एक पत्र दिलं की तुम्ही जर आता 5 दिवसाच्या आत हे वन हक्क जुगणीवाल्यांचे वन हक्क जर निकाली काढले नाही तर आम्ही आमरण उपोषण करू. जोपर्यंत तुम्ही आमचे हे वन हक्क निकाली काढून आम्हाला वनपट्टे देत नाही तोपर्यंत आम्ही हे इथून हटणार नाही. आणि आमची हीच मागणी आहे, जोपर्यंत हे उपविभागीय अधिकारी निकाली काढून पूर्ण प्रोसेस करून आम्हाला जोपर्यंत वनपट्टे देणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणारच नाही, अशी आमची उपविभागीय अधिकारी साहेबांकडे आमची मागणी आहे.
MDTV साठी संजय मोहिते, शहादा.